हाय फ्रेंड्स, मी राणी. ही जी पावडर आहे ही प्रोटीन पावडर आहे, होममेड प्रोटीन पावडर. नेहमी आपण मार्केटमधून प्रोटीन पावडर विकत आणत असतो आणि ते खाल्ल्यानंतर त्याचं पचन डायजेस्ट चांगलं होण्यासाठी परत व्यायाम भरपूर करत असतो. तर मार्केटमधून आणण्यापेक्षा घरच्या घरी जर तुम्ही प्रोटीन पावडर बनवली तर ते जास्त फायदेशीर ठरेल. भरपूर प्रमाणात protein, iron, calcium, magnesium, phosphorus ह्या सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात मिळणार आहेत. तर हे जे आहे फुटाणे घेतलेले आहेत, रोस्टेड चना डाळ. हातानं थोडंसं सोलून घ्यायचं आहे आणि थोडंसं राहिलं तरी चालतं. एक वाटी मी घेतलेलं आहे. मेजरमेंटसाठी कोणतीही वाटी घेऊ शकता. रोस्टेड चना डाळ एक वाटी घेऊन मी बाजूला ठेवलेला आहे. एक वाटी कच्चे शेंगदाणे, एक वाटी काजू, एक वाटी बदाम घेऊन थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे, त्यातला कच्चापणा निघून जायला हवा म्हणून भाजायचं आहे. तर हे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून झालं की त्याच्यामध्ये एक वाटी मखाणे घालते आहे. एक तिथं 2 वाटी घालू शकता, फिक्स असं मेजरमेंट बिलकुल नाही आहे. तर एक वाटी मखाणे घालून ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ते सगळं दुसऱ्या एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. आणि आता खारीक घ्यायचे आहेत. खारीक आता आपल्याला फोडून बी काढून त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे खारीक घेतलेले आहेत, एक वाटीभर खारीक घेतलेले आहेत, फोडून त्याची पावडर बनवली आहे. आणि ही पावडरसुद्धा थोडीशी गरम करायची आहे, हाताला गरम लागूपर्यंत, त्यातला कच्चापणा निघून जाईपर्यंत. तर मी हे मीडियम फ्लेमवर गरम करून घेते आहे. तर हे छान असं गरम झालेलं आहे. गॅस बंद करायचं आहे. हाताला थोडंसं गरम लागेल किंवा कडक लागेल इतपत गरम करायचं आहे. यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गरज वाटली तर तुम्ही बडीशेपसुद्धा घालू शकता. या ठिकाणी मी फुटाणे घातलेत, हे भाजायचे नाही आहेत, ऑलरेडी भाजलेले आहेत. बडीशेप एक मोठा चमचा ॲड करू शकता, फ्लेवर आवडत असेल तर. या ठिकाणी मी नाही वापरलेलं आहे. हे सगळं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पावडर बनवायची आहे. तर ही छान अशी पावडर तयार केलेली आहे. बाकीचंसुद्धा असंच पावडर बनवून घ्यायचं आहे. हे प्रोटीन पावडर तयार झालेलं आहे. दुधामध्ये घालून खाऊ शकता. लहान मुलांना चपाती बनवत असताना त्या पिठामध्ये एक चमचा प्रोटीन पावडर घालू शकता किंवा खिरीमध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये गोडसर हवा असेल प्रोटीन पावडर तर थोडंसं मिसरी किंवा खडी साखर ज्याला आपण म्हणतो ते ॲड करायचं आहे. मी या ठिकाणी एक वाटी घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, अर्धी वाटीसुद्धा घेऊ शकता. दुधामध्ये थोडासा गोडसरपणा येण्यासाठी मी या ठिकाणी खडी साखर वापरली आहे. तर हे बारीक करून पावडर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. एकदम मस्त असं प्रोटीन पावडर तयार झालेलं आहे. healthy आहे. मार्केटमधून आणून खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवा. वेलची पावडर ॲड करते आहे, आपल्या आवडीनुसार ॲड करायचं आहे. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्या आवडीनुसार ॲड करू शकता. भोपळ्याची बी घेऊ शकता किंवा पिस्ता घेऊ शकता.
जे आपल्याकडे अवेलेबल असतील ते सगळे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर हे छान मिक्स झालेलं आहे, प्रोटीन पावडर तयार झालेलं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी बेस्ट आहे. आफ्टर डिलेवरी, बिफोर डिलेवरी सगळ्यांसाठी चालतं. प्रोटीन हे शरीरासाठी आवश्यक आहे. गरम दुधामध्ये 1 ते 2 चमचे घालायचं आहे आणि रात्री झोपताना किंवा सकाळी घेऊ शकता तुम्ही. मुलं खात नसतील तर त्यासाठी सुद्धा मी ऑप्शन दिलेलं आहे की चपातीमध्ये घालून चपाती बनवू शकता किंवा खिरीमध्ये घालू शकता. केक बनवत असाल तर केकमध्ये घालू शकता. तर हे मस्त असं तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, हाईप करायला विसरू नका. प्युअर प्रोटीन पावडर तयार झालेलं आहे, कोणतंही मिक्स नसलेलं प्रोटीन पावडर. नक्की ट्राय करून बघा. आवडलं तरच लाईक, शेअर.